नमस्कार सर्व शिक्षक मित्रांनो, आज आपण निपुण महाराष्ट्र ॲप SCERT जे निर्माण करण्यात आलेले आहे ते मोबाईलमध्ये इन्स्टॉल कसे करावे आणि त्यावर पालकांचे मोबाईल अद्ययावत कसे करावेत याची माहिती आपण घेणार आहोत. सर्वप्रथम आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअर या ॲपमध्ये जावे. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर आपण सर्च या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्च बॉक्समध्ये निपुण हा शब्द टाकताच निपुण महाराष्ट्र ॲप जे दिसते त्यावर आपण क्लिक करणार आहोत. या ठिकाणी महाराष्ट्राचा नकाशा आणि त्यावर निपुणचा लोगो आहे. ह्या ॲपवर आपण टच करून ते आपण आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यावे. या ठिकाणी माझ्या मोबाईलमध्ये मी निपुण महाराष्ट्राचे ॲप इन्स्टॉल केलेले आहे. निपुण महाराष्ट्राचं ॲप ओपन झाल्यानंतर या ठिकाणी पुढे या टॅबवर आपण टच करायचं आहे. यानंतर आपल्यासमोर चार ऑप्शन येतात, मुख्याध्यापक, शिक्षक, पालक या पद्धतीचे जे ऑप्शन येतात त्यामधून आपण शिक्षक ही टॅब निवडणार आहोत. या ठिकाणी शिक्षक हा ऑप्शन निवडल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीचा इंटरफेस ओपन होतो. यामध्ये लॉग इन करा, आपला शालार्थ पोर्टलवरील नोंदणीकृत मोबाईल क्रमांक वापरावा व लॉग इन करावे. या ठिकाणी जो इंडियाच्या नकाशाचा लोगो आहे त्यासमोर आपला मोबाईल नंबर आपण टाकणार आहोत. या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आणि त्याखाली जो एक चेकबॉक्स दिलेला आहे ॲप वापरासंबंधीच्या नियम व अटी संबंधात, तो चेकबॉक्स आपण चेक करायचा आहे. या ठिकाणी चेक झाल्यानंतर खाली OTP पाठवा ही टॅब ॲक्टिव्ह होते. ही टॅब ॲक्टिव्ह झाल्यानंतर आपण त्यावर टच करणार आहोत. या ठिकाणी आपल्या मोबाईलवर एक OTP येतो. हा OTP आपण या ठिकाणी टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर OTP तपासा या टॅबवर जायचं. OTP तपासा या टॅबवर गेल्यानंतर आपल्यासमोर दिसतो अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होतो. यामध्ये पालकांचे फोन क्रमांक अद्ययावत करा या प्रकारची टॅब दिसते. त्यावर टच केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची माहिती येते. यामध्ये शाळा निवडा त्यासमोरील बटनावर जो ॲरो दिसतो आहे त्यावर टच करायचं. ॲरो दिसल्यानंतर आपण आपल्यासमोर येणारी शाळा ती निवडायची आणि शोधा या बटनावर क्लिक करायचं आहे. शोधा या बटनावर टच केल्यानंतर आपल्यासमोर आपल्या शाळेतील जेवढ्या तुकड्या असतील या तुकड्यांची माहिती सादर होते. ही माहिती बघितल्यानंतर आपण आपल्या वर्गाला टच करणार आहोत. आपण आपल्या वर्गाला टच केल्यानंतर आपल्यासमोर आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांची माहिती इथे ओपन होते. या ठिकाणी जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याचं नाव, त्याचा सरळ क्रमांक या ठिकाणी येतो. आता या ठिकाणी आपल्याला आईचं नाव आणि वडिलांचं नाव असे दोन्हीही ऑप्शन आहेत. आईचा मोबाईल असेल तर आईचा मोबाईल नोंदवायचा आहे आणि वडिलांचा मोबाईल असेल तर वडिलांचा, आणि दोन्हींचे असतील तर दोन्हींचे मोबाईल नोंदवायचे आहेत. आणि जर पालकाकडे मोबाईल नसेल तर पालकाकडे मोबाईल नाही अशा प्रकारचा आपण चेकमार्क क्लिअर करून तेही सेव्ह करू शकतो. मित्रांनो, याआधी आपल्याला एक पुन्हा सूचना आलेली आहे की चुकीचा नंबर नोंदवल्यास आपल्याला ती माहिती पुन्हा भरावी लागेल. हा मोबाईल नंबर कदाचित व्हेरिफिकेशन होऊ शकतो. आपण या ठिकाणी सर्व पालकांचे एक एक करून मोबाईल नंबर आपण येथे नोंदवायचे आहेत. या मोबाईल नंबरवरून आपण भरलेली जी माहिती आहे वेळोवेळी निपुण महाराष्ट्र कार्यक्रम संदर्भातली ही पालकांच्या मोबाईलवर पाठवण्याचे नियोजन असू शकते. हा व्हिडिओ एवढाच आपल्या माहितीसाठी सादर केलेला आहे. आवडला तर जरूर लाईक करा. Thank you.